आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घ्या तुम्ही शिवरायांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण, घ्या तुम्ही शिवरायांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण आणि निवडून द्या शहाजी बापूंचं धनुष्यबाण. महाविकास आघाडीवर लावा तुम्ही बॅन, महाविकास आघाडीवर लावा तुम्ही बॅन आणि वाढवा तुम्ही माझ्या बाबांच्या संविधानाची शान. दलित पॅन्थरच्या काळापासून शहाजी बापू राहिले माझ्या पाठी. दलित पॅन्थरच्या चळवळीच्या काळापासून शहाजी बापू राहिले माझ्या पाठी, म्हणूनच मी सांगोल्यात आलो आहे बापूंना निवडून देण्यासाठी. जय भीम तर आहे माझ्या गाठीशी, जय भीम आहे माझ्या गाठीशी, मी का राहणार नाही बापूंच्या पाठीशी. आज इथे शहाजी बापूंच्या प्रचाराच्या निमित्ताने ज्या शहाजी बापूंनी या भागाचा विकास केला, गावागावाशी त्यांनी आपले संबंध जोडलेले आहेत. जवळजवळ 100 कोटी रुपये त्यांनी या भागासाठी आणलेले आहेत. 12 कोटी रुपये जे आहे ते आपल्या दलित समाजाच्या बुद्धविहार आहेत, काही रस्ते आहेत, त्याच्यासाठी त्यांनी खर्च केलेले आहे. आणि शहाजी बापू म्हटलं की चळवळीमधला नेता, जबरदस्त अशा पद्धतीची भाषणशैली असणारा नेता, विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाची बाजू खंबीरपणे मांडणारा नेता, मराठा समाजात असला तरी सुद्धा बाबासाहेबांच्या बद्दल प्रचंड प्रेम ठेवणारे बापू. आणि शहाजी बापूंचं नाव या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शहाजी बापूंनी अनेक वेळेला टक्कर दिली, काही वेळेला शहाजी बापू निवडून आले. आणि मला आठवतंय की शहाजी बापू हे आपल्या दलित कार्यकर्त्यांच्या बद्दल, RPIच्या कार्यकर्त्यांच्या संबंधामध्ये प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम ठेवणारे शहाजी बापू आहेत. त्यांच्या बंधूंचा आणि माझा संबंध अत्यंत चांगला होता, ते आज आपल्यामध्ये नाही.
अनेक वेळेला इथं सांगोल्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये आलो. दोन वेळेला या भागाचा खासदार म्हणून राहण्याची संधी मला मिळाली. मी शिर्डीला गेलो नसतो तर कदाचित तिसऱ्या वेळेला सुद्धा माढा लोकसभेतून निवडून आलो असतो. पण का कुणास ठाऊक, मला वाटलं की शिर्डीमध्ये जाऊन आपण निवडून यावं. निवडणुकीमध्ये जय पराजय असतो, पण चळवळीशी संबंध ठेवणारे आम्ही लोक आहोत. आमचे राजाभाऊ सर्वदे गेले अनेक वर्षांपासून पॅन्थरपासून माझ्या पाठीशी आहेत, माझ्यासोबत आहे. सुनील सर्वगोड माझ्या सोबत आहे. राजू वाघमारे हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, ते बौद्ध समाजाचे आहेत, नायगावच्या बेडगी चाळीमध्ये राहणारे आहेत. त्यांचे वडील हे आपल्या RPIमध्ये अनेक वर्ष होते आणि आजही आहेत. दयानंद मोहितेजी माझ्यासोबत होते, आपले राष्ट्रीय ऑफिसचे सेक्रेटरी होते ते, त्यांचे जवळचे नातेवाईक, ते सुद्धा माझ्यासोबत अनेक वर्ष राहिले. या ठिकाणी चेतन सिंग केदार ज्यांच्याकडे मी जेवायला सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये गेलेलो. सुरुवातीला सांगोला तालुक्याचे अध्यक्ष होते, आता त्यांना बीजेपीचं जिल्हा अध्यक्षपद मिळालेलं आहे. दादासाहेब लवटे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. श्रीकांत देशमुख भाजपचे नेते आहेत. सोमनाथ भोसले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, बंडू सातपुते तालुक्याचे अध्यक्ष, श्यामसुंदर गायकवाड सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र खरात, पंढरपूर आलेले संतोष पवार, असे अनेक मान्यवर आणि आमच्या भगिनी, आमचे तरुण आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. इथे येण्यासाठी बराच वेळ आम्हाला लागला. आपण सर्वजण आमची वाट पाहत होता, पण तुम्ही माझी जरी वाट पाहत असला तरी मी वाट पाहतोय बापू कधी निवडून येतात. एकनाथ शिंदेच्या खांद्याला खांदा लावून जवळजवळ 40 आमदार शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या सोबत आले. माननीय उद्धव ठाकरेंना एक जबरदस्त अशा पद्धतीचा धक्का बसला. त्यांना वाटलं की आपण स्वप्नामध्ये आहोत की काय. 40 आमदारांना घेऊन ते गेले गुवाहाटीला आणि त्याच्यामध्ये शहाजी बापू हे अत्यंत धाडसी असणारं नेतृत्व.
आपण नरेंद्र मोदींच्या सोबत जायला हवं विकासाच्यासाठी. बाळासाहेब ठाकरे अनेक वर्ष बीजेपीचे सोबत राहिले आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा त्यांनी सातत्याने विरोध केलेला असताना सुद्धा उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. चुकीचा निर्णय घेतला, पार चुकचुकली आणि अडीच वर्षानंतर 40 आमदार, 56 आमदारांपैकी 40 आमदार घेऊन एकनाथ शिंदे. उद्धवजींना वाटलं हा माणूस दिसायला आहे साधा, पण आता माझ्या लक्षात आलेलं आहे की जे ते करतात वादा, म्हणून तो माणूस आहे फारच साधा. तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद अडीच वर्ष सांभाळलं. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना 2 पावलं मागे गेले आणि एकनाथ शिंदेच्या मुळे सरकार येत आहे. ज्या उद्धव ठाकरे यांनी बीजेपीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला होता, सरकार आपलं यायला हवं होतं, निवडणूक आपण एकत्र लढलो होतो उद्धवजी, भाजप शिवसेना RPI अशी निवडणूक आपण एकत्रित लढलो होतो, पण आपण निर्णय अत्यंत चुकीचा घेतला आणि अडीच वर्षानंतर एक जबरदस्त अशा पद्धतीचा भूकंप झाला. 50 आमदार, बीजेपी शिवसेनेचे 40 आमदार आणि अपक्ष 10 असे 50 आमदार घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळं उद्धवजींना राजीनामा द्यावा लागला. उद्धवजींचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि बीजेपीने निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीस यांनी शिफारस केली आणि माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमित शहाजी यांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी एकनाथ शिंदेवर सोपवली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं सरकार या दोघांनी चालवलं. नंतर अजितदादा पवारही 40-42 आमदारांना घेऊन आले. पवार साहेबांकडून एवढ्या आमदारांना बाहेर काढणं फार अवघड होतं, पण अजितदादा म्हणत होते की साहेब, पवार साहेब, जर तुम्हाला शिवसेना चालते तर बीजेपी का चालत नाही?
स्टेजवर द्या की, स्टेजवर द्या की तेवढं.
आणि देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करायला हरकत नव्हती.
बापूकडे द्या.
एकदा नरेंद्र मोदीजी बारामतीला जाऊन आले होते आणि पवार साहेबांची प्रचंड प्रशंसा केली होती. बारामतीचा झालेला विकास पाहून शरद पवारांच्या बद्दल चांगली भूमिका त्यांनी मांडली होती.
त्यांच्यासोबत येऊन या देशाचा, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी पवार साहेबांनी निर्णय घ्यायला हवा होता. ज्या काँग्रेस पक्षाने पवार साहेब तुम्हाला प्रधानमंत्री बनवलं नाही, ज्या काँग्रेस पक्षाने तुम्हाला प्रदेश अध्यक्ष, आपला ऑल इंडियाचा अध्यक्ष बनण्यासाठी आपण निवडणूक लढवली, पण या काँग्रेसच्या अनेक लोकांनी तुम्हाला अध्यक्ष होऊ दिलं नाही. त्या काँग्रेस सोबत जाण्याची आवश्यकता नव्हती, पण आपण गेला. आज मात्र आमची महायुती मजबूत आहे. महायुती अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे काम करते आहे. दलितांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी अनेक चांगले निर्णय होत आहेत. बाबासाहेबांचं एक अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं जे स्मारक आहे, दोनच वेगळ्या नावावली दुसरं डोकं आउट जातं, नावली ना बाकी. तर महायुती आपली मजबूत आहे. महायुती आहे, या महायुतीला मजबूत करण्यासाठी गावागावात माणसं उभी राहिलेली आहे. माझ्या रिपब्लिकन पक्षाला जागा मिळाल्या नाही. 5-6 जागा माझ्या पक्षाला द्यायला हव्या होत्या, पण या तीन पक्ष, मोठे पक्ष एकत्र आल्यामुळं माझ्या पक्षाकडे दुर्लक्ष झालं असलं तरी सुद्धा मी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असल्यामुळे माझा पक्ष देशभर वाढतो आहे. नागालँड असेल, मणिपूर असेल, त्रिपुरा असेल, अरुणाचल प्रदेश असेल, सिक्कीम असेल, आसाम असेल, मेघालय असेल, मिझोराम असेल, दादरा नगर हवेली असेल, अंदमान निकोबार असेल, अशा अनेक ठिकाणी आपला पक्ष वाढलेला आहे. कार्यकर्त्यांची नाराजी होती. मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्याला मोदी साहेबांच्या सोबत राहिलं पाहिजे. अनेक निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेले आहेत. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जर संविधानाला जर कोणी विरोध केला अडून, संविधानाला जर कोणी विरोध केला अडून, तर त्यांना मी टाकेन गाडून. अशा लोकांना गाडून टाकलं पाहिजे. पुन्हा पुन्हा पुस्तक हातामध्ये राहुल गांधीजी दाखवत आहेत आणि समाजामध्ये बेदिली माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. राहुल गांधी संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहेत. राहुल गांधीजी कुणाचा बापाचा बाप संविधान बदलू शकत नाही. जर माझ्या बाबांचं संविधान जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर माझा समाज त्यांना टराटरा फाडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
संविधान कोणीच बदलू शकत नाही. खोटा प्रचार, अपप्रचार आणि अशा पद्धतीची चुकीची भूमिका मांडून समाज फोडण्याचं काम काँग्रेस करत आहे, राहुल गांधी करत आहेत, महाविकास आघाडी करत आहे. आणि त्यामुळे आपण बापूंच्या पाठीशी ताकदीने उभं राहायचं आहे. बापू हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आहेत. भरला वक्ता म्हणून त्यांचं नाव साऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक वेळेला टीव्ही मधून तुम्ही त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. आणि त्या बापूंना निवडून देण्यासाठी, शहाजी बापूंना निवडून देण्यासाठी आज मी आलेलो आहे. सर्व महाराष्ट्राचा रिपोर्ट असा आहे की महायुतीला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. जवळजवळ 170 175 जागांमध्ये निवडून येण्याची आम्हाला शक्यता वाटत आहे. लोकसभेमध्ये चुकीचा प्रचार झाल्यामुळं आम्हाला मतं कमी थोडी पडली आणि आमच्या जागा जास्त निवडून यायला हव्या होत्या, 40 पर्यंत जागा निवडून यायला हव्या होत्या लोकसभेच्या, पण त्या फक्त 17 जागा निवडून आल्या. आणि महाराष्ट्रभर एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, मी, आम्ही सगळे फिरतो आहोत. गावागावाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो आहोत, माणसा माणसाशी संवाद करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि आपल्याला महाराष्ट्राच्या आपण सगळे रोड पाहिलेले आहे, रेल्वेमध्ये सुधारणा होते आहे. 80 कोटी लोकांना 2029 पर्यंत फ्रीमध्ये धान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना देशभरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची घरं मिळालेली आहे शौचालयासह. 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात. वेळ बरीच झाली आहे, मला पण पुण्याला जाऊन तिथे 4 सभा आहे. इथं हेलिकॉप्टर उशीर आल्यामुळं आपल्याला थांबावं लागलं. पण आता बापू आपल्याला थांबायचं नाही, बापू आपल्याला लवकरात लवकर विधानसभेमध्ये पोचायचं आहे. आणि बापू नक्की विधानसभेमध्ये जातील असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि आज इथे एवढं ऊन असतानाही आपण आमच्या आयाबाया, आपले सगळे तरुण, सगळे बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांना या ठिकाणी एवढं सांगतो की शहाजी बापूंसारखा एक अत्यंत चांगला नेता आपण विधानसभेमध्ये पाठवावा अशा पद्धतीची विनंती आपल्याला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.